की आज रामदास आठवले त्यांची आंबेडकरी जनता ही युतीला मतदान करते. रामदास आठवलेचा एकही उमेदवार रिंगणात नाही, परंतु युतीला आंबेडकरी जनता मतदान करते म्हणजे युती आहे म्हणून रामदास आठवले या युतीसोबत आहेत म्हणून त्यांचा सुद्धा काही खारीचा वाटा आहे, त्यांची सुद्धा व्होट बँक आहे. त्याचप्रमाणे शिवसेना एकनाथ शिंदे जे नेतृत्व करतात त्या शिवसेनेची सुद्धा व्होट बँक या महाराष्ट्रात आहे. बाळासाहेबांनी हिंदुत्व, राष्ट्रीयत्व, आक्रमकता, मराठी माणसांचा सर्वांगीण विकास हे विचार त्यांच्या काळात पेरले. त्या विचाराने प्रेरित झालेले असंख्य गावकरी तरुण आज देखील महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात आहेत, जिल्ह्यामध्ये आहेत. त्यामुळे शिवसेनेची फार मोठी व्होट बँक या महाराष्ट्रामध्ये आहे आणि आम्ही युतीसोबत असल्यामुळे त्या व्होट बँकेचा फायदा या महाराष्ट्रात जी निवडणूक होते, उद्या विधानसभेची होईल, आता लोकसभेची आहे, त्याचा फार मोठा फायदा या युतीच्या उमेदवारांना जिंकण्यासाठी होतो. ही वस्तुस्थिती आहे आणि ही मी माझ्या बोलण्यामधून नेहमी अधोरेखित करत आलेलो आहे. आता ईडीच्या बद्दल माझं स्पष्ट मत आहे की आता ईडीचे प्रयोग वगैरे करण्याची गरज नाही. एवढं भक्कम पाठिंबा देशामधून भाजपला आहे. ईडीमुळे जनतेमध्ये फार मोठ्या प्रमाणात चीड निर्माण झालेली आहे. लोक या ईडीच्या अशा तऱ्हेच्या कारवाईला कंटाळलेले आहेत आणि त्यामुळे ईडीचे प्रयोग थांबवले गेले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे. राग येतो ना नक्की अगदी अमोलवरती किंवा सूरज चव्हाणवरती खिचडीच्या संदर्भात त्यांच्यावरती आरोप आहेत. आपल्याला माहिती आहे देशामध्ये व्यवसाय चालतो, देशामध्ये वेंडर्स असतात. करोना आला, जम्बो हॉस्पिटलची कल्पना आली, सर्व काही तात्काळ हवं होतं.
जम्बो हॉस्पिटलला doctor, nurse, medical staff, medical equipment, bed, bedsheet, स्वच्छता या सगळ्या गोष्टीची गरज होती. ते पटापट गरज होती, ती गरज भागवण्यासाठी पुष्कळसे व्हेंडर आले. त्याच्यापैकी रुग्णांना खाऊ घालण्यासाठी खिचडी हे सुद्धा व्हेंडरची गरज होती. संजय माशेलकर जे आहेत त्यांनी ती कंपनी स्थापन केली. संजय माशेलकर आमचे शिवसेनेचे सचिव आहेत. त्यांच्या जोडीला सूरज चव्हाण, अमोल सप्लाय चेनमध्ये मदत करत होते. करोनाच्या काळामध्ये या अशा तऱ्हेचं साहित्य नेणं, खिचडी नेणं, सप्लाय चेनमध्ये काम करणं तसं धोकादायक होतं, परंतु एक सामाजिक भावनेतून व्यवसाय बाजूला ठेवून हे केलेलं आहे. ही जी कंपनी स्थापन आहे संजय माशेलकरची, त्याच्यामध्ये अमोल काय, सूरज काय भागीदार नाहीत, मालक नाहीत, परंतु सप्लाय चेनमध्ये त्यांनी जीवावर उदार होऊन काम केलं. त्या कंपनीला साहजिक तो धंदा होता त्यांचा, त्याला प्रॉफिट झाला आणि प्रॉफिट झाल्यानंतर ज्याला मानधन म्हणतात किंवा रिम्युनरेशन म्हणतात ते अमोलला, सूरज चव्हाणला मिळालं चेकने. ते पैसे बँकेत टाकले, त्याच्यावरती इन्कम टॅक्स देखील लोड झाला. याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंग नाही, याच्यामध्ये फसगत नाही. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत म्हणजे सर्वसाधारण देशात, महाराष्ट्रात, मुंबईत जे बिझनेस चालतात त्यापैकी तो एक बिझनेस होता. कळले की नाही? याच्यामध्ये स्कॅम वगैरे जे म्हटलं जातं ते एकदम चुकीचं आहे. आणि ह्या संदर्भात सगळी कागदपत्र याचा पूर्ण तपास केलेला आहे. ईडी अधिकाऱ्यांनी पूर्ण तपास केलेला आहे. बरं, हा काही क्रिमिनल ऑफेन्स नाही आहे, याला कस्टोडियल इन्क्वायरीची गरज नाही, परंतु सतत डोक्यावरती टेन्शन ठेवायचं, अटक केली जाईल, सतत बोलवलं जायचं. आता परवा त्याला बोलवलं, जे मागच्या वेळेला विचारलं तेच परत विचारलं, तीच कागदपत्र तपासली. इन्क्वायरी संपलेली आहे खरं म्हणजे, पण इन्क्वायरी करत राहत आहेत, टेन्शन देण्याचं काम चाललंय. म्हणून म्हटलं हे सगळे प्रयोग बंद करा अशी माझी विनंती आहे.